श्री स्वामी समर्थ. मृत्यूनंतर आत्म्याचा 13 दिवसाचा प्रवास पुढीलप्रमाणे. कथा: आत्म्याचा 13 दिवसांचा प्रवास. गावातील भास्कर हा मेहनती शेतकरी अचानक अपघातात मरण पावतो. डोळे मिटल्यावर त्याला वाटतं, मी तर जिवंत आहे, पण खाली बघतो तर त्याचं शरीर निश्चल पडलेलं असतं. अचानक दोन दूत येतात. धर्मदूत अर्थात शुभ्र वस्त्र, तेजस्वी चेहरा. यमदूत म्हणजेच गंभीर, काळसर वर्ण, कठोर पण न्यायी. धर्मदूत म्हणतो, भास्करा, तुझा पृथ्वीवरील प्रवास संपला. आता तुला पुढच्या जगाचा प्रवास करायचा आहे. पहिला दिवस. आत्मा घराभोवती फिरत राहतो. आपले प्रियजन रडत आहेत, पण कुणालाच त्याचा आवाज ऐकू येत नाही. त्याला जाणवतं की जिवंत असताना जेवढं प्रेम, दया आणि चांगुलपणा दिला असता तेवढं आता आठवलं जातं. दुसरा दिवस. आत्मा आपल्या घराभोवती कोपऱ्यांना, आवडत्या वस्तूंना पाहत राहतो. त्याला आपली शेती, बैल आणि लहान मुलगा आठवतो, पण आता त्याचं काहीही त्याच्या ताब्यात नाही. तिसरा दिवस. यमदूत त्याला सांगतात की आता पृथ्वीशी त्याचं नातं हळूहळू संपत चाललं आहे. या दिवशी घरच्यांनी पिंडदान आणि तर्पण सुरू करावं, ज्यामुळे आत्म्याला पुढच्या प्रवासाला शक्ती मिळते. चौथा दिवस. आत्मा आपल्या आयुष्याच्या पहिल्या दिवसापासून आजवरच्या प्रत्येक क्षणाचं चित्र बघतो. बालपण, तारुण्य, सुख दुःख, चांगली वाईट कर्म. पाचवा दिवस. वाईट कर्मांचे दृश्य तीव्रतेने दिसू लागतात. ज्यावेळी त्याने इतरांना दुखावलं, रागाने बोललं, फसवणूक केली, ते क्षण आत्म्याला जड वाटतात. सहावा दिवस. चांगल्या कर्मांची ऊर्जा त्याला थोडा आधार देते. गरिबांना केलेली मदत, प्रामाणिकपणा, भक्ती हे सर्व त्याच्या भोवती प्रकाशासारखे चमकतं. सातवा दिवस. आत्मा यमपथ म्हणजेच यमाच्या मार्गावर निघतो. हा मार्ग लांब आणि कठीण असतो. धर्मदूत त्याला सोबत करतो, पण वाईट कर्मांच्या सावल्या दूरवर दिसत राहतात.
आठवा दिवस. मार्गावर आत्म्याला काही अडथळे येतात. अंधार, नदी, काटेरी झाडं. यमदूत सांगतात की हे अडथळे वाईट कर्मांचे परिणाम आहेत. चांगल्या कर्मांमुळे त्याचा प्रवास सोपा होतो. नववा दिवस. आत्म्याला वैतालिक नावाचे दूत भेटतात, जे त्याच्या आयुष्यातील कर्मांचा लेखाजोखा वाचतात. त्याला आपल्या प्रत्येक कृतीचं महत्त्व समजतं. 10वा दिवस. घरच्यांनी या दिवशी विशेष श्राद्ध केल्याने आत्म्याला प्रवासासाठी आवश्यक शक्ती मिळते. पाणी, अन्न, पिंड हे प्रतिकात्मक असलं तरी आत्म्याला ऊर्जा देतात. 11वा दिवस. आत्मा यमपुरीजवळ पोहोचतो. इथे चित्रगुप्त त्याचे सर्व चांगले आणि वाईट कर्म नोंदींसह दाखवतात. 12वा दिवस. निर्णयाची वेळ येते. स्वर्ग, नरक किंवा पुन्हा जन्म हे पूर्णपणे कर्मांवर अवलंबून असतं. चांगल्या आत्म्यांना तेजस्वी मार्ग मिळतो, तर वाईट कर्म असलेल्यांना कठीण प्रवास करावा लागतो. 13वा दिवस. घरातील एकादश अथवा 13वा विधी झाल्यावर आत्म्याला अंतिम विश्रांती किंवा पुढील प्रवासाची दिशा मिळते. भास्कराने आयुष्यात केलेल्या चांगल्या कर्मामुळे त्याला स्वर्गमार्ग मिळतो. जाताना तो आपल्या कुटुंबासाठी आशीर्वाद देतो. सद्गुण जोपासा, कारण मृत्यू शेवट नसतो, तो नव्या प्रवासाची सुरुवात असते. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.